नमस्कार. ऐश्वर्याने सगळी प्रॉपर्टी आता तिच्या नावावर केलेली असते, त्यामुळे आता प्रॉपर्टी परत आपल्या नावावर केली पाहिजे म्हणून ऋषिकेश आता ऐश्वर्याच्या रूममध्ये जातो आणि प्रॉपर्टीचे पेपर शोधत असतो. त्यावेळी जानकी बाहेर उभी असते आणि ती लक्ष ठेवून असते की काहीही करून ऐश्वर्या आत जाता कामा नये. ऐश्वर्या आत गेली तर तिला सगळं कळेल. त्यामुळे जानकी बाहेर उभी असतानाच तिथे ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या आता तिच्या रूममध्ये जाण्याचा प्रयत्न करत असते. त्यावेळी जानकी तिला अडवते. त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, का गं मला आत जाऊ दे ना, तू का अडवतेस? त्यावेळी जानकी काहीच बोलत नाही, तिला अडवत असते. त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, अगं तू मला कितीही अडव पण एक गोष्ट लक्षात घे, तुमचा सगळा डाव मला माहिती आहे, तुम्ही काय करणार आहात याची पूर्ण खात्री आहे मला. आणि तुझा नवरा आतमध्ये आता प्रॉपर्टीचे पेपर शोधतोय ना, माझ्या रूममध्ये शिरला आहे आणि तो पेपर शोधत आहे हे सुद्धा मला माहिती आहे. अगं तुम्ही हे सगळं करायच्या आधीच मी सगळी तजवीज केलेली आहे. ते ऐकल्यावर आता जानकीला मोठा धक्का बसतो की हिला कसं काय कळलं. आता जानकी विचार करत असते. त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही कितीही शोधा तुम्हाला प्रॉपर्टीचे पेपर मिळणार नाहीत, कारण प्रॉपर्टीचे पेपर तर तिथे आहेतच नाहीत. हे ऐकल्यावर आता जानकीला काय बोलायचं तेच कळत नसतं. ऐश्वर्याने जानकीला बरोबर पेचात पकडलेलं असतं आणि तेवढ्यात वरती पेपर न मिळाल्यामुळे ऋषिकेश हा खाली आलेला असतो. ऋषिकेश खाली येतो, बघतो तर काय जानकी आणि ऐश्वर्या बोलत असतात. आता ऋषिकेशच्या चेहऱ्यावरून जानकीला कळलेलं असतं की त्याला प्रॉपर्टीचे पेपर मिळालेले नाहीत. आता जानकी आणखीनच टेन्शनला आलेली असते. ऐश्वर्या तिथनं हसते आणि निघून जाते आणि म्हणते, झालं का, बास झालं आता. आणि ऐश्वर्या गेलेली असते. इकडे जानकी ही आता गणपती बाप्पाच्या जवळ येते आणि गणपती बाप्पाच्या समोर हात धरते, हात जोडून म्हणते, बाप्पा तूच विघ्नहर्ता आहेस, तूच आता आमच्या घरावर जे संकट आलं आहेस ते दूर करू शकतोस, तूच लवकरात लवकर ह्या आम्हाला संकटातून बाहेर काढ. आता आम्हाला लवकरात लवकर प्रॉपर्टीचे पेपर मिळाले पाहिजेत, नाहीतर गोंधळ होईल. आता तूच आमची मदत कर, असा जानकी गणपती बाप्पाला बोलते. आता गणपती जानकीने जे काही सांगितलं ते बरोबर ऐकतो आणि आता उंदीर हा कामाला लागतो. गणपतीच्या तिथे असलेला उंदीर हा गपचूप तिथून निघू लागतो. त्यावेळी तिथला धागासुद्धा ग-, उंदरासोबत येतो. आता उंदीर पुढे जात असतो. जानकीच्या लक्षात येतं उंदीर कुठेतरी जात आहे, आपल्याला आत गेलं पाहिजे, बहुतेक गणपती बाप्पा मार्ग, मार्ग दाखवत आहेत, म्हणून जानकी आता उंदराच्या मागोमाग येते. आता उंदीर हा बरोबर तिला आउट हाऊसमध्ये घेऊन जातो आणि आउट हाऊसमध्ये जानकी शिरते. त्यानंतर उंदीर ज्या आउट हाऊसमध्ये ज्यामध्ये ज्या कपाटामध्ये ती फाईल ठेवली आहे त्या कपाटाकडे जातो आणि तिथे दोरा लावतो. आता हे बघून जानकीच्या लक्षात येतो की इथेच फाईल आहे आणि बाप्पाने आपल्याला मार्ग दाखवलेला आहे. त्यामुळे आता जानकी दरवाजा खोलते, बघते तर काय, लाल कलरची प्रॉपर्टीची फाईल तिथेच असते. आता ते बघून जानकी खूपच खुश होते. जानकी गणपती बाप्पांचे आभार मानते आणि म्हणते, बाप्पा तू आम्हाला मार्ग दाखवलास. आता जानकी प्रॉपर्टीचे पेपर घेऊन बाहेर येते आणि सटासट ऐश्वर्याच्या कानाखाली मारते. ऐश्वर्याचं कानफाड फोडते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात घे, तुझा खेळ आता संपला. ते ऐकून ऐश्वर्याला धक्का बसतो. आता जानकीने एक घाव दोन तुकडे केले आहेत. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.